वर्धा जिल्ह्यातील दोनशे चौसष्ट शेतकरी बारामती येथे शेतीच्या अभ्यास दौऱ्यावर रवाना झाल्याचे आज पंधरा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात कळविले आहे. राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून राज्याअंतर्गत आधुनिक तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण प्रक्षेत्र भेटला जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या बसला पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी दाखवली हिरवी झेंडी. शेतकरी कृषी विज्ञान केंद्र बारामती व जैन इरिगेशन जळगाव येथे भेट देणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची व मार्गदर्शनाची जोड मिळावी व त्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी प्रयत्न असल्याचे सांगितले आहे. या दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांना विविध पिकांची माहितीसह शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय, कुक्कुट मत्स्यपालन, फळबाग, भाजीपाला व अन्य शेतीविषयक बाबींची माहिती मिळावी याकरिता प्रयत्न असल्याचे सांगितले. नवीन प्रकल्प आणि जोडधंद्याची माहिती मिळेल, ज्यामुळे त्यांना पारंपरिक शेतीसोबतच फळबाग आणि इतर आधुनिक पद्धतीची शेती करता येईल. या उपक्रमासाठी जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांनी शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नवीन शेती पद्धतीची माहिती मिळाली पाहिजे. इतर ठिकाणी कुठल्या पद्धतीची पीक पद्धती आहे त्याची माहिती मिळाली पाहिजे. कुठले प्रकल्प राबविण्यात येतात, कुठले पूरक उद्योग, पूरक जोडधंदे हे शेतकरी करू शकतो याच्या माहिती मिळण्याकरता पुणे जिल्ह्यातल्या बारामती ह्या भागातली शेती तसेच तिथले प्रकल्प बघण्याकरता आणि जळगावमधले जैन इरिगेशन हा प्रकल्प बघण्याकरता आज वर्धा जिल्ह्यातले शेतकरी रवाना होत आहेत. पारंपरिक शेती पद्धतीसोबतच फळबाग लागवड योजना आणि फळबागेची शेती आपल्या जिल्ह्यामध्ये कशी वाढवता येईल का, त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न वाढेल हा प्रयत्न आणि ही नवीन शिकण्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे. दोनशे चौसष्ट शेतकरी आप वर्धा जिल्ह्याच्या या ठिकाणी जात आहेत.
पंधरा दिवस अगोदर राज्यस्तरीय बैठकमध्ये आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांना सूचना देण्यात आलं. त्यांच्या कल्पना संकल्पनातून हे आपण बाहेर इतर विभागात सुद्धा आपले शेतकरी जाऊन तिथे शिकायला पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला सूचित केलं आणि आम्ही एक आठवड्यात यांचं पूर्ण प्रशासन नियोजन केलं आणि प्र प्रशासकीय मान्यता सुद्धा नाविन्यपूर्ण योजना योजनाच्या माध्यमातून एक आठवड्यात आम्ही पूर्ण प्लॅनिंगच्या
कसं आता आम्ही तिकडे अभ्यास दौऱ्याला जाणार आहे, तिकडे कोण्या पद कोणत्या पद्धतीने शेती करते हे आम्ही तिकडनं चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून येऊ आणि आपल्या वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्याचे मार्गदर्शन करून कशी चांगली शेती करून उत्पन्न वाढवता येईल यासाठी आम्ही तिकडनं माहिती घेऊन येऊ.
बारामतीच्या ज्या आम्ही शेतकरी दौऱ्यावर चाललेलो आहोत, इथे जाताना आम्हाला फार आनंद होत आहे. आता याच्यातून आम्हाला हे माहीत होणार आहे की कशा पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करायचा आहे, काय नवीन शिकणार आहोत. तिथून आल्याच्या नंतर, तिथे शिकल्याच्या नंतर इथे स्वतःमध्ये आधी स्वतः बदल करण्याचा प्रयत्न करेन मी. आणि मला असं वाटतं की माझ माझ्यामध्ये बदल झाल्यावर, माझ्या शेतीमध्ये बदल झाल्याच्या नंतर आणि त्याचबरोबर आधुनिक शेतीबरोबर जर जैविक शेतीचा पण आता जास्त जोर पडत आहे, त्याच्याच्यानी त्याच्याबद्दलही नवीन माहिती मिळत असेल तर म- मी जर समृद्ध झाले तर मला असं वाटतं की माझं गाव पण समृद्ध होणार, माझं शहर पण समृद्ध होणार आणि माझा देश पण समृद्ध होणार.
आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बरेचसे पालकमंत्री झाले, पण हे पहिले पालकमंत्री आहे की त्यांनी पालकमंत्री झाल्याबरोबर पालकमंत्री झाल्याबरोबर दोनच महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकरी आत्महत्या होत होत्या त्या शेतकरी आत्महत्याचं गांभीर्य धरून आपल्या येथील शेतकरी एक टेक्निकल शेती आणि एक चांगल्या प्रकारची शेती कशी करता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी जो अभ्यास दौरा आपल्या इथे जो आयोजित केला, आज आपल्या जिल्ह्यामधून दोनशे सत्तर शेतकरी आपण बारामतीला घेऊन जाणार आहे. आणि आपल्या इथे फळबाग हा प्रकार खूप चांगल्या प्रकारे होते, पण शेतकरी त्याच्यात इंटरेस्ट घेत नव्हते. मी स्वतः अडीच एकर यावेळेस केसर आंब्याची लागवड केली आहे आणि ते लागवड केली, पण ते लागवड करताना त्याचं जतन कसं करायचं हे सुद्धा मला माहीत नव्हतं. या संदर्भात मी सुद्धा ते आयोजनामध्ये जाऊन त्याबद्दलची माहिती घेईल आणि ती माहिती बऱ्याचशा आपल्या कास्तकारांना देऊन आपल्या येथील शेतकरी कसा समृद्ध होईल याची दृष्टी ठेवून आपण हे काम करतो.
आणि आम्हाला या अभ्यास दौऱ्यामध्ये म्हणजे शेती कशा पद्धतीने करायची आहे समोर, याच्यासाठी आम्ही म एक अभ्यास करायसाठी जात आहे तिथे.
आणि ह्या जो अभ्यास दौरा आयोजित केला आहे, माननीय वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी आयोजित केला केलेल्या अभ्यास दौऱ्यावर आम्ही तिकडे जाऊन नवीन नवीन कशा पद्धतीनं शेती करायची हे आम्ही आमच्या शेतकऱ्यांना येऊन सांगू. आणि आतापर्यंत जे मी पाच एकरामध्ये आतापर्यंत कापूस, तूर, गहू, चणाच घेत होती, पण याच्या व्यतिरिक्त पण आणखी पिकामध्ये शेतकऱ्याची कशी उन्नती होईल यावर आम्ही भर देणार आहोत.